आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजपा कार्यकर्त्यांकडून अर्ध्या तासात दहा लाखांची मदत, शेकडो ट्रॉली चारा पाठवण्याची तयारी. मराठवाडा, मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे महाभयंकर पूरस्थिती निर्माण झाली असून हजारो कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. अनेक जनावरे वाहून गेली तर शेकडो घरे पाण्याखाली गेली आहेत. या गंभीर परिस्थितीचा विचार करून सांगलीचे माजी पालकमंत्री, राज्याचे माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे सरसावले आहेत. मुंबईत आमदार खाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दहा लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केलाय. त्यानंतर मिरजेमध्ये कार्यकर्त्यांची तातडीची बैठक बोलावून त्यांनी थेट मदतीसाठी आवाहन केले. आमदार खाडे यांच्या आवाहनाला मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांकडून अवघ्या अर्ध्या तासात दहा लाख रुपयांची मदत जमा झाली. येत्या काही दिवसात अजून मोठ्या प्रमाणावर निधी जमा करून तो पूरग्रस्तांकडे पोहोचवण्याची कार्यकर्त्यांची तयारी आहे. फक्त आर्थिक मदतीपुरतेच नव्हे तर जनावरांच्या चाऱ्याचीही मोठ्या प्रमाणावर तरतूद करण्यात येत आहे. सुमारे तीनशे ते चारशे ट्रॉली चारा पूरग्रस्त भागात पाठवण्यात येणार आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी फक्त एका पक्षाचे नव्हे तर सर्वच राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांनी तसेच विविध क्षेत्रातील लोकांनी एकदिलाने पुढे यावे, असे आवाहन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केले. या बैठकीत मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष काकासाहेब धामणे, माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सोलापूर आणि बघा बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये काही जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये कधी दुष्काळच असायचा, पाऊसच मिळायचा नाही, अशा परिस्थितीमध्ये असताना देखील ढगफुटी झाली म्हणा किंवा अकस्मात हे संकट आलं म्हणा, ह्या दृष्टिकोनातून हे सगळे तालुके आज पाणीमय झालेले आहेत. एवढं पाणी आहे की शेतामध्ये तर पाणी आहेच आहे, पण प्रत्येकाच्या घरामध्ये छाती एवढं पाणी, कमरेएवढं पाणी, प्रत्येकाच्या घरात पाणी आहे. आज जर ती परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे. काय जनावरं वाचवता येईल तेवढी प्रशासनानं वाचवली. काही लोकं अडकलेले होते, त्यांना आर्मी आणून त्यांना बाकीच्या मा महाराष्ट्राचे पोलीस असतील, बाकीचे सगळे स्वयंसेवक असतील, काय सगळ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये पण काय मृत्युमुखी लोक पडले, जनावर पण काय वाहून गेली. परवा रात्री मी टी व्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलकाव देणारं असे ते प्रसंग होते. डोळ्यातून पाणी यायच्यासारखं झालं. त्याचवेळी मी निर्णय केला की आपण काय हा पूर थांबवू शकत नाही, काय करू शकणार, पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे. मी त्याच रात्री अकरा वाजता मी दहा लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भवनच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत. त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता आम्ही गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही लोकांना तिथं जरुरी काय आहे, ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू. तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्यांची. आज सगळा कार्यकर्ता आपण बघितला असेल, गर्दी बघितली असेल, त्या गर्दीत सगळा कार्यकर्ता रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सगळे कार्यकर्ते तिथं उपस्थित राहिले. आणि उपस्थित असताना मी मदतीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे. कारण आपल्याकडे ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके, हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात, आपणाला आधार देतात आणि अशा वेळी आपण आधार देणं काळाची गरज आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या माझ्या बहिणी पण इथं उपस्थित होत्या, सगळ्या बहिणींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला. आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये दहा लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले. आणि जवळजवळ चाऱ्या चारा जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात, त्यामुळं चाराही आम्हाला तीन चारशे ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला आशा वाटते. त्यातूनही काय कमी पडत असेल तर निश्चितच शहराचे लोक आपल्याला मदत करतील, त्या माध्यमातून आम्ही परचेस करू आणि परचेस करून आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या गाड्या, ट्रक्स आम्ही सगळे भरून, धान्याचे ट्रक्स आणि ग चाऱ्याचे ट्रक्स आम्ही हे सोलापूरला रवाना करत असतो, रवाना करू. मी गोरे साहेब तिथले पालकमंत्री आहेत, आपले ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि ते म्हणले तुम्ही पाठवा, आम्ही इथं घेऊ आणि ते डिस्ट्रीब्युशन करू त्या पद्धतीनं. <clears throat> आता परिस्थिती अशी आहे, आता पाणी ओसरायला लागेल, थांबणार नाही पाणी, पण ओसरायला लागल्यानंतर जी परिस्थिती तयार होईल, आरोग्याची परिस्थिती तयार होईल, जेवणा खाण्याची परिस्थिती तयार होईल, जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती तयार होईल, स्वच्छतेची परिस्थिती तयार होईल, ही परिस्थिती खूप भयानक आहे. त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेना मी आवाहन करेन, अशा वेळी आपण सगळ्यांनी सहभाग दिलाच पाहिजे. ज्याला शारीरिक देता येत नाही त्यांनी आर्थिक द्या, मानसिक द्या, पण आपल्या बंधुत्व, आपल्या माता बहिणींना, आपल्या सगळ्या तिथं लोकांना आपण आधार देणं ही काळाची गरज आहे. आणि माझ्या तालुक्यातून मला अभिमान वाटेल की आज एवढ्या प्रसिद्ध उत्सुकतेनं सगळे कार्यकर्ते आज पुढं आले. सगळ्यांनी पाच हजार, दोन हजार, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, पंचवीस हजार, लाखापर्यंतची मदत आज लोकांनी केली आहे. दोन ट्रॉल्या आहे, चार ट्रॉल्या, तीन ट्रॉल्या, एक ट्रॉली, अशा सगळ्यांनी मदतीचा हात पुढं दिला. आणि त्या दृष्टिकोनातून हे उद्या संध्याकाळी आम्ही इथं लॉन्च करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून एका पूरग्रस्त ग्रस्तांना, माता बहिणींना, मुलाबाळांना ही मदत तिथं पोचेल. हे तिथले मंत्री दक्षता घेतील, आपले गोरेसाहेब ग्रामविकास मंत्री. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्लॅन केला, डिझाईन केलं आणि निश्चितच आज दुपारपासून कलेक्शन चालू होईल. त्याबद्दल उद्या आम्ही हे पाठवू.